माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दृष्टिकोनातनं आजचा दिवस ऐतिहासिक असा दिवस आहे की ज्या दिवसाची सोलापूरवासीय गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत होते. आणि साहेब, आपण पहिल्यांदा मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि पहिल्यांदा सोलापूरमध्ये आलो तेव्हा माझ्या पत्रकार बांधवांचा पहिला प्रश्न होता की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार, त्यासाठी आपण काय करणार, असा पहिला प्रश्न मला सोलापूरच्या पत्रकार बांधवांचा होता. आणि मला आज मनापासूनचा आनंद आहे, सोलापूरची विमानसेवा चालू झाली. काही दिवसापूर्वी गोव्याला जाणारं विमान या सोलापूरच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं. पण त्या दिवशी दुसरा प्रश्न साहेब पुन्हा पत्रकारांचा होता, गोव्याला तुम्ही विमान घेऊन चाललाय पण मुंबई solapur कधी चालू होणार? आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त याच प्रश्नाचं नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. फक्त इंटरनल पाईपलाईनचं टेंडर आपण करून सोलापूरवासियांना द्यावं अशी माझी विनंती या निमित्तानं आहे की आमचे सोलापूरवासीय 24 तास त्या जनतेला पाणी मिळेल असं व्यवस्था आपण सगळे मिळून उभी करूया. आज या ठिकाणी साहेब अनेकदा दोनच विषय सांगतो आणि मी थांबतो. सोलापूरच्या डीपी प्लॅनचा विषय आहे. या डीपी प्लॅनमध्ये अनेक अडचणी सर आहेत. माझी विनंती आहे आपण या डीपी प्लॅन आता थांबवून त्याला पुन्हा हा डीपी प्लॅन आपण चांगल्या पद्धतीनं करून घ्यावा अशी सगळ्या सोलापूरच्या जनतेची मागणी आहे. त्याही संदर्भात आपण लक्ष घालावं आणि solapur शहरातल्या सगळ्या पूरग्रस्त सगळ्या लोकांच्या पाठीशी मुख्यमंत्री म्हणून आपण सातत्यानं उभं राहत आहे अशीच भूमिका सातत्यानं आपण ठेवावी. पुन्हा एकदा आम्ही सोलापूरवासीय आपले साहेब मनापासून आभार मानतो. आपण दिलेला प्रत्येक शब्द आपण पाळला आणि या सोलापूरच्या जनतेच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. आपण पहिल्यांदा विमानाच्या बाबतीत बोललो साहेब, आपण IT पार्कच्या संदर्भात आपण घोषणा केलेली आहे. आम्ही जागा आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे, जागा आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे. एकदा विमानसेवा झाली, पाणी आलं, बाकी सगळ्या व्यवस्था उभ्या राहिल्या. साहेब आपण शक्तीपीठ करताय, आता फक्त या ठिकाणी आपण आता भूमिका घेतली पाहिजे आणि या ठिकाणी solapur शहरामध्ये IT park आलं पाहिजे, एवढी व्यवस्था आपण उभी करावी, एवढीच विनंती आजच्या दिवशी करतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. solapurच्या जीवनामध्ये जो लोकांच्या जीवनामध्ये जो आनंद आज या ठिकाणी झाला आहे, या solapur शहर समृद्ध होईल आणि या शहरामध्ये उद्योगधंदे वाढतील, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.